Nandurbar जिल्ह्यात आदिवासींच्या इनामी जमीन काही भूमाफियाकडून हडप केल्या गेल्या आहेत. यामुळे आदिवासींना भूमिहीन करण्याचा प्रयत्न होत आहे. आदिवासींच्या इनामी जमीनवर हे भूमाफिया मोठ्या मोठ्या बिल्डिंगा बांधून तसेच पेट्रोल पंप टाकून जागा हडप करीत आहेत. ही अत्यंत गंभीर बाब आहे.
आदिवासींची जवळपास 12 एकर जमीन या भूमाफियांनी हडप केली असून या जमिनीवर मोठमोठ्या बिल्डिंग, पेट्रोल पंप टाकून आदिवासींना भूमिहीन करण्याचा प्रयत्न हे करीत आहेत. याची सखोल चौकशी होऊन या भूमाफियांवर कारवाई व्हावी अशी मागणी विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी यांनी आज विधान परिषदेमध्ये केली आहे. यावर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले की आदिवासींना मिळालेल्या इनामी जमिनी जर बळजबरीने कोणी हडप करत असतील तर गंभीर बाब आहे. यावर तात्काळ चौकशी होणे गरजेचे आहे. यामुळे 15 दिवसात विभागीय आयुक्त व जिल्हाधिकाऱ्यांना याची सखोल चौकशी करण्याचे आदेश देण्यात येईल व यामध्ये कोणी दोषी आढळले तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधान परिषदेत सांगितले आहे. maharashtra TV24 करिता मिर्झा आफिक, Nandurbar.
आता सरज आपल्या मंत्रालयामधून जाते. तसंच एक आहे, Nandurbar जिल्ह्यामध्ये इनामी जमीन आहे आणि इनामी जमीनवर पेट्रोल पंप बांधला गेला आणि ते इनामी जमीनवर मोठे मोठ्या बिल्डिंग बांधल्या गेल्या आहे. तसंच माझ्याकडे त्याचाही पुरावा आहे. जे हजारो एकर जमीन जर आदिवासींच्या जमीन असं कोणीही ताब्यात भूमाफिया घेत असेल तर हे योग्य नाही. Nandurbar जिल्ह्यामध्ये इनामी जमीन 12 एकर जमीन आहे, त्याच्यावर मंदिर बांधले गेले. मंदिरची जागा असल्या कारणाने ते भूमाफियाने पलाट पाडून विकून खाल्ले आहे, त्याच्यावर पेट्रोल पंप बांधला आहे. असे जर हडप करणारे भूमाफिया असेल त्यांच्यावर ताबडतोब मंत्री महोदय कारवाई करायला पाहिजे अशी माझी स्पेसिफिक मागणी आहे.
अध्यक्ष सभापती महोदय, मी अगोदरच सांगितलं की आदिवासी बांधवांच्या जमिनी फसवणूक करून कोणी घेत असतील किंवा या भूमाफियाच्या माध्यमातून त्यांची फसवणूक करून त्यांना भूमिहीन करण्याचा प्रयत्न होत असेल सभापती महोदय, की विभागीय आयुक्तांना मी सूचना आपण देतोच आहे, पण या स्पेसिफिक प्रकरणामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी आदिवासी जमीन आहे, इनामाची जमीन आहे, त्या ठिकाणी कोणी भूमाफिया बळजबरीने ताब्यात घेऊन त्या पेट्रोल पंप टाकण्याचा, त्या ठिकाणी पेट्रोल पंप टाकला गेलेला आहे सभापती महोदय, ही बाब अतिशय गंभीर आहे. म्हणून या बाबतीमध्ये सुद्धा शेवटी चौकशी करावी लागेल. आवश्यक ती सन्मान्य सदस्यांना सभापती महोदय माझी तयारी आहे चौकशी समितीमध्ये घेण्याची, आमची काय अडचण नाही, आपल्याकडून लपवायचा प्रश्नच नाही आहे. पण त्यांच्या भावना लक्षात घेऊन या सगळ्या प्रकाराची तात्काळ चौकशी करण्यात येईल. मी नाशिक विभागीय आयुक्तांना मुद्दा मी जिल्हाधिकारी स्तरावर सुद्धा सभापती महोदय चौकशी ठेवत नाही. विभाग आयुक्तांना तात्काळ 15 दिवसामध्ये ही चौकशी करताना सन्मान्य सदस्यांचं सुद्धा त्यामध्ये म्हणणं ऐकून घेण्यात यावं अशा सूचना देण्यात येतील.
ठीक आहे, मला असं वाटतं अतिशय चांगल्या पद्धतीने उत्तरं मंत्री महोदयांनी दिलेली आहेत आणि कागदपत्रही सन्माननीय सदस्य आमशा पाडवी यांनी दिलेली आहेत.